इचलकरंजी सांगली रोडवर असणाऱ्या राजकेशल जवळ एस टी व दुचाकीच्या अपघातात एक जण जागीच ठार झाल्याची घटना शनिवारी सकाळी घडली आहे. अपघातस्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. येथील रस्त्याची कामं संथ गतीनं चालू असल्यामुळं अपघात, फायबर वायर तुटून टू व्हीलर अडकल्यामुळं एस टीच्या मागील बाजूस टू व्हीलर चालक गेल्यामुळं चालकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताला कोण जबाबदार, प्रशासन की बांधकाम विभाग? गेलेला जीव परत येणार का, अशी चर्चा शहरात सुरू आहे. अपघात होताच घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती, तर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यड्राव येथील बाळासाहेब चौगुले असं ठार झालेल्या दुचाकीस्वाराचं नाव आहे. ते येथील बालाजी समूह इंग्लिश मीडियममध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होते. दरम्यान येथे निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामाची भाजप कार्यकर्त्यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. घटनास्थळी पोलिसांनी येऊन पंचनामा केला, वाहतूक सुरळीत केली आहे. नातेवाईकांनी घटनास्थळी एकच आक्रोश केला होता. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून अर्जुन धुमाळे.